आपल्या प्रत्येकाच्या घरी आजीने शिवलेली एक तरी गोधडी असतेच. मात्र काळाप्रमाणे गोधडी शिवण्याची कला देखील लुप्त पावली आहे आणि सध्या आपल्याला ऑनलाईन असंख्य गोधड्यांचे प्रकार मिळतात. मात्र पुण्यातील एका बारामतीच्या तरुणाने गोधड्यांमध्ये एक वैविध्यता आणली आहे. ती नक्की काय आहे आपण आज व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. बारामतीतील नीरज याने गोधडीसोबतच गोधडीचे जॅकेटपासून मफलर अशा विविध वस्तू बनवत आहे आणि या वस्तूंना मोठ्या प्रमाणावर मागणी देखील आहे.
गोधडी म्हटली की सगळ्यांना आजीने शिवलेली गोधडी आठवती. थंडीमध्ये अतिशय उबदार अशी गोधडी सगळ्यांनाच आवडते. मात्र आत्ताच्या धावपळीच्या जगामध्ये आजीच्या हातच्या गोधडीची सगळ्यांना आठवण येते. पण तुम्हाला माहिती आहे का, बारामतीत एक असा तरुण आहे, त्यांनी फक्त गोधडी नाही बनवली तर गोधडीच्या पासूनच जॅकेट, जर्किन, एवढंच काय हा गोंडोला हत्ती देखील गोधडीपासून बनवलेला आहे. नक्की कसा काय आपण ह्या व्हिडिओद्वारे जाणून घ्या. नमस्कार नीरज, काय सांगशील की गोधडीची आता म्हणजे ऑनलाईन सगळीकडे विक्री होत आहे, मात्र ह्या गोधडीमध्ये तुम्ही वेगळे वेगळे पॅटर्न आणलेले आहे. जसं की मी आता जे जर्किन घातलेलं आहे ते देखील ह्या गोधडीपासून हे जॅकेट बनवलेलं आहे. कसं हे जी आयडिया कशी सुचली आणि कसं काय म्हणजे पुढे हे केलं?
अ, मी बाय प्रोफेशन इंजिनियर आहे. मी माझं टेक्स्टाईल बॅकग्राऊंड नाही आहे किंवा मी अ, कुठल्याही डिझाईन बॅकग्राऊंडमधला नाही आहे. मी ग्रामीण भागातला एक इंजिनियर तरुण आहे. जेव्हा मी ग्रामीण भागामध्ये सगळं दहावीपर्यंत माझं शिक्षण घेतलं तेव्हा बरेच कारागीर मी माझ्या आसपास बघितले. माझी आजी स्वतः गोधडी शिवायची. अ, आमच्या आसपास बरेचसे घोंगडी करणारे कारागीर आहेत. आणि मग जेव्हा मी इंजिनिअरिंगच्या काळामध्ये पुण्यामध्ये आलो तर तेव्हा मला जाणवले की अरे, बऱ्याच गोष्टी आपण ऑनलाईन घेऊन जाऊ शकतो. तर जर आपण ही गोधडीसारखी जर एक गोष्ट जर आपण ऑनलाईन केली आणि त्याला जर थोडासा डिझाईन पर्स्पेक्टिव्ह आपण त्याच्यामध्ये आणला आणि ती जर त्याची एक मार्केट व्हॅल्यू पण वाढवली आणि आपण जर एक्सपोर्टकडे जर फोकस केला तर अशा संपत चाललेल्या क्राफ्टला, ज्याचं लास्ट जनरेशन आता शिल्लक आहे, आधीच्या काळामध्ये हजारो लोकं त्याच्यामध्ये घोंगडी गोधडीमध्ये काम करत होते आणि आता काही शेकडो लोकं त्याच्यामध्ये फक्त शिल्लक आहेत. आणि हे जर आपण करू शकलो तर नक्कीच आपण एक दोन लोकांना तरी आपण चांगलं काम देऊ शकू. ह्या उद्देशाने गोंग मदर क्विल्ट्स नावाचा ब्रँड दोन हजार पंधराला मी चालू केला.
हं.
इंजिनिअरिंगनंतर मी एक वर्ष जॉब केला. एक वर्ष जॉब करून मी नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशनमध्येच मी जॉब केला आणि मग दोन कारागिरांपासून चालू करून जवळपास आता आमचे नऊ राज्यांमध्ये साडेतीनशे कारागीर आहेत.
क्या बात आहे.
हे मदर क्विल्ट्स ब्रँडच्या अंडर आम्ही हे ऑलरेडी एकोणीस देशात आमच्या ह्या हाताने शिवलेल्या गोधड्या, ही आमची
तुम्ही बघू शकता ही क- ही कशा पद्धतीची गोधडी आहे?
ही इरकलची गोधडी आहे. ही इरकल साड्यांच्या बनवून पासून आम्ही ह्या ह्या गोधड्या बनवलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये सिंगल साईज गोधडी आहे, त्याच्यामध्ये जॅकेट्स आहेत, त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे स्कार्फ्स बनवलेले आहेत, त्याच्यामध्ये आम्ही टॉईज बनवलेले आहेत, सोफा सेट कव्हर्स आहेत, त्याच्यामध्ये आम्ही शॉल्स बनवलेले आहेत, टेबल रनर्स आहेत, टेबल मॅट्स आहेत.
हं. हं.
अशी विविध प्रकार आम्ही जवळपास एकोणीस देशात हे एक्सपोर्ट करतो.
अ, नीरज, मला काय सांगशील की त्याच्या डिझाईन्स आहेत ह्याच्यामध्ये वैविध्यता आहे. जसं की आपली महाराष्ट्राची एक डिझाईनची वेगळी कला आहे. गोधडीमध्ये आपण नेहमी पॅचवर्क हा प्रकार जास्त पाहतो, तर इथं पॅचवर्क तर आहे, त्यासोबतच तू जे आहे त्याला एक चित्रांची कलाकृती दिलेली, त्याबद्दल काय सांगशील?
बरोबर, राईट. मला अ, लोकांना गोधडी म्हटले की हे पॅचवर्क, पॅचवर्कची पण एक स्टोरी आहे. जेव्हा मी आजीला आजीला विचारलं होतं की आजी तू सारखी गोधडी का शिवत असतेस, तेव्हा आजीचं एक उत्तर आलं की अरे हे बाळा, हे पॅचेस म्हणजे फॅमिली मेंबरसारखे आहेत. कारण आजोबांची, अ, प-, त्याच्यामध्ये एक धोतर आहे, आजीची साडी आहे आणि हे सगळे पॅचेस म्हणजे फॅमिली मेंबरसारखे आहेत आणि त्याच्यातले धागे म्हणजे त्यांचं फॅमिली बॉन्डिंग आहे. ही स्टोरी कुठेतरी माझ्या डोक्यात होती. मग प्रत्येक गोधडीच्या मागे प्रत्येक दर शंभर किलोमीटरला काहीतरी गोधडीचा वेगळा टाईप आहे. आपल्याकडे जर बघितलं तर पॅचवर्क आहे. प्रत्येक राज्यामध्ये काहीतरी काहीतरी स्पेशालिटी आहे आणि त्याला जर आपण थोडंसं डिझाईन पर्स्पेक्टिव्हनी लोकांच्या मागणीनुसार जर आपण त्याच्यामध्ये जर बदल घडवू शकलो असेल तर नक्कीच आपण लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचू शकतो.
प्राईज रेंज कशी आहे?
अ, गोधड्या आपल्याकडे मॅम चौदाशे रुपयापासून चालू आहेत. आमच्याकडे चार वेगवेगळे व्हर्टिकल्स आहेत. त्याच्यामध्ये व्हर्टिकल्समध्ये एक आहे आम्ही जुन्या साड्या, अ, ज्या कलेक्शन ड्राईव्समधून आम्ही डोनेशनमधून त्या घेतो आणि त्याच्या गोधड्या बनवतो, ती चौदाशेपासून चालू आहे. आणि मग ती जवळपास गोधडी आपल्याकडे वीस हजारापर्यंत काही वेगवेगळ्या गोधड्या आहेत. मग त्याच्यामध्ये अँटिक गोधड्यांचं एक कलेक्शन आहे की ज्या सत्तर वर्ष जुन्या, शंभर वर्ष जुन्या अशा काही गोधड्या आहेत.
हं. वाव.
मग त्याच्यामध्ये आम्ही नवीन कापडांच्या पण काही गोधड्या बनवतो.
हं.
मग त्या जवळपास चार हजार पाच हजार त्या रेंजमध्ये आहेत. एवढे पैसे ह्यासाठी की आम्ही कारागिरांना पण लोकल जे त्यांचं अर्निंग आहे त्याच्या कमीत कमी तिप्पट ते चौपट पैसे त्यांना पर गोधडीच्या मागे देतो.
हं. तर आपण पाहिलं की हा बारामतीचा तरुण आहे. आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये गोधडी आणि गोधडी शिवणे एक वेगळी कला आहे. एकदा पॅचवर्क असू दे, विविध आकार चित्रांना त्यात रंगसंगती असू दे, हे सगळं जर तुम्ही मिळून चांगली गोधडी बनवू शकला तर तुमची गोधडी चांगली होते. म्हणजे सगळ्यांना आता ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती ह्या गोधड्या सगळ्यांना मिळू शकतील. कुठे तर नीरजची जी वेबसाईट आहे तिथे नक्की जावा आणि आपल्याला हवी तशी चांगली आवडती फक्त गोधडीच नाही तर त्यामध्ये जॅकेट आणि विविध पद्धतीच्या गोष्टी देखील मिळू शकाल. पुन्हा नीलम कराळे, news eighteen Lokmat.